आजी दादा पवारचा अधिकार असो अधिकार असो दादा पवारचा अधिकार असो एकच वादा आजी झूटा वादा एकच दादा झूटा वादा एकच दादा झूटा वादा एकच दादा झूटा वादा तो दादा पवारनी हा शब्द पळला नाही त्यांचा राजनामा घेतला नाही म्हणून ही आंदोलन आहे यापुढेही लातूर जिल्ह्यामध्ये जर गोकाटे साहेबाचा राजनामा नाही झाला यापेक्षा तीव्र आंदोलन होणार आहे आणि दादांनी आम्हाला सांगितलं होतं की मी लबाड बोलत नाही पण अजित पवार एवढं लबाड बोलणारा महाराष्ट्रामध्ये मंत्री दिसला नाही आम्हाला आणि ते सारखं सांगत की पवाराची मी अवलाद आहे असं बोलत आहेत परंतु त्यांनी त्या दिवशी मी सांगितलं होतं जर कोकाटे साहेबाचा राजीनामा घेतला नाही तर मी पवाराची अवलाद नाही म्हणले परंतु मला आता संशय की ते काय बोलले त्याचं मला लक्षात गेलं की त्यांचं पोकाटे साहेबाचा राजीनामा घेतल्याशिवाय अखिल भारतीय छावा संघटना